उंदरगाव, केवड, इस्लामपूर यासह विविध पूरग्रस्त गावांना फॅबटेककडून मदत. पूरग्रस्तांनी मनोभावे स्वीकारली भाऊसाहेबांची मदत. सांगोला येथून सतरंजी आणि ब्लँकेट यासह गुड नाईट कॉइल्स भरलेले दोन टेम्पो पूरग्रस्तांच्या मदतीसाठी माढा तालुक्यातील तहसील कार्यालयात रवाना झाले. येथील पुरवठा अधिकारी पवार आणि तहसीलदार भोसले यांची भेट घेऊन ही मदत पूरग्रस्तांच्या गावोगावी पोहोच झाली. कुंभेज, खैराव, उंदरगाव, केवड, चव्हाणवाडी, वाकाव, सीना दारफळ, इस्लामपूर आणि निमगाव येथील पूरग्रस्तांना जागोजागी पोहोच झाले. प्रत्येक पूरग्रस्ताला सतरंजी, ब्लँकेट आणि गुड नाईट कॉइलचं वितरण करण्यात आलं. प्रत्येक गावात फॅबटेक फाउंडेशनचे भाऊसाहेब रुपनर यांनी पाठवलेल्या मदत पथकात स्वयंसेवकांनी मदत केली. हो, ते सांगोल्याचं कॉलेज आहे. हो, रेल्वेतून आम्ही जाता येता पाहतो, तेच भाऊसाहेब रुपनर. होय, आम्ही त्यांना ओळखतो, त्यांना आमचे आभार कळवा, अशा अनेक प्रतिक्रिया पूरग्रस्त देत होते. प्रत्येक पूरग्रस्ताची विचारपूस करण्याचं काम भाऊसाहेब रुपनर यांच्या मदत पथकातील दीपक नागणे, राजेश जाधव, शिवराज जाधव, प्रदीप केदार, सचिन बनकर यांच्यासह सुनील गुंगे करत होते. आत्मीयतेनं विचारपूस करणाऱ्या रुपनर यांच्या मदत पथकाकडून मदत स्वीकारताना पूरग्रस्तांच्या चेहऱ्यावर वेगळाच आनंद दिसत होता. रुपनर साहेबांना आमच्याकडून आभार कळवा, अशा प्रतिक्रिया पूरग्रस्तांकडून येत होत्या.
सांगोला उद्योगपती सन्माननीय भाऊसाहेब रुपनवर साहेब यांनी मौजे खैराव येथील पूरग्रस्तासाठी जी मदत पाठवलेली आहे, त्याच्याबद्दल आम्ही ग्रामपंचायत खैराव आणि पूरग्रस्त ग्रामस्थांच्या वतीने मी त्यांचे आभार मानतो.
हा, नमस्कार गावकरी मंडळी. सांगोल्याची फॅबटेक कंपनी जी आहे रुपनर साहेबांची, त्यांच्यातर्फे आपल्या गावासाठी चादर, सतरंजी आणि असं काही ते तर माल आलेला आहे. ते आपण उद्या सकाळी 10च्या पुढं वाटप करू. आम्ही या सगळ्या गावकऱ्यातर्फे रुपनर साहेबाचा आणि फॅबटेक कंपनी आणि त्यांच्याबरोबर आलेले नागणे साहेब आणि त्यांची इतर मंडळी आहे, त्यांचा आम्ही आभार मानतो.